डॉक्टरांचा हलगर्जीपणा, चुकीच्या औषधोपचारामुळे 17 वर्षीय साहिल व 15 वर्षीय वैष्णवी या दोघ्या सख्ख्या बहीण भावाचा मृत्यू झाला. पाठीचा त्रास वैष्णवीला होता. चालती फिरती वैष्णवी लाईफ केअर हॉस्पिटल अमरावतीला ॲडमिट होती. 25 ऑगस्ट 2021 रोजी वैष्णवीचा शेवटी मृत्यू झाला. मुलगा साहिल याच्या नाकातून रक्तस्राव अतिप्रमाणात होत होता. साहिलच्या नाकामध्ये कैचीच्या साह्याने कापूस कोंबण्यात आला आणि त्याचा पण दुर्दैवी मृत्यू झाला. माझ्या लेकरांच्या मृत्यूस अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयातील डॉक्टर्स सर्वस्वीपणे जबाबदार आहेत, असा आरोप वडील गजानन पुळके यांनी केला आहे. गजानन पुळके आपल्या पत्नीसह SDO कार्यालयासमक्ष न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. माझे लेकरं तर गेले, परंतु अशी घटना दुसऱ्या कोणासोबत घडू नये याकरिता चाललेली ही धडपड. SDO कार्यालयासमक्ष चारही बाजूंनी अंधार, परंतु या आई वडिलांचा बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरूच. पोस्टमार्टम घोटाळा यासोबतच CBIचा तपास करा, दोषींवर FIR दाखल करण्याची आई वडिलांची मागणी. नेमकं काय प्रकरण आहे साहिल आणि वैष्णवीच्या मृत्यूच्या मागे, जाणून घेऊया आई वडिलांच्या मुखातून.
नेमकं असं कोणतं कारण आहे की तुम्ही पती पत्नी achalpur SDO कार्यालयासमोर मागील 4 दिवसापासून बेमुदत अन्नत्याग आंदोलन करताय?
बरोबर.
सांगा.
सगळ्यात पहिले तर हा पोस्टमार्टम घोटाळा झालेला आहे. म्हणजे विसरा जो असतो की नाही, तो विसरा नष्ट करण्यात आला.
थोडं बरोबर बरोबर माहिती द्या, कोणाचा पोस्टमार्टम?
पोस्टमार्टम माझ्या मुलीचा झालेला आहे. तर तिचा पोस्टमार्टमचा एक कालावधी असतो, खूप जास्त कालावधी लांब जो आहे तो 15-20 दिवसाचा कालावधी आहे. 15-20 दिवसात सगळं प्राप्त व्हायला पाहिजे आणि जास्तीत जास्त 3 महिन्यात, 9 महिने, 90 दिवसात. त्यानंतर आता तो पोस्टमार्टम आहे तो अविश्वास आहे. म्हणजे आता त्यांनी जो काही अहवाल मला देतील त्यावर माझा विश्वास नाही. माझी जी बॉडी आहे ती परत खोदा आणि परत माझ्या ताब्यात द्या, ती माझी मागणी आहे आता.
म्हणजे तुमच्या मुलीचा मृतदेह पुन्हा जमिनीतून काढा, पण हे शक्य आहे का?
काय 100% शक्य आहे म्हणून तर बसलो ना.
मुलीचा हा जो मुलगा दिसत आहे मला बोर्डवर, हा तुमचा मुलगा, याचा मृत्यू कशाने झाला मग?
मुलाचा मृत्यू, मुलाचा मृत्यू असा झाला की त्याचं नाक फुटलं होतं, तर त्याच्या नाकात कैचीनं जे कापसाचे बोडे होते की नाही, दोन्ही श्वासन नलिका बंद केल्या.
मुलाचा
तो जो रक्तप्रवाह इकडं लिकेज तर बंद झालं, पण ते लिकेज इकडून सुरू झालं आणि पूर्ण हार्ट आणि पोटात उतरत गेलं. 6 तास तो प्रतीक्षा करत राहिला डॉक्टर येण्याची, डॉक्टर आले नाही.
आणि मुलीचा मृत्यू
मुलीचा मृत्यू तर तिला असंख्य ट्रामाडोल इंजेक्शन दिले, म्हणजे लबालब 5-6 डॉक्टर आहे ना ट्रामाडोल.
म्हणजे जन्मता काही कोणता आजार वगैरे होता का दोघांना?
दोघांना जन्मता आजार म्हणजे त्यांना साहिलला जो होता, साहिल बीटा थॅलेसिमियामध्ये होता आणि मुलगी जी होती ते कॅरियर ट्रेट, म्हणजे माझ्यासारखे तिच्यासारखे.
मग आता तुम्हाला कोणत्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, SDO साहेबांनी कोणी येऊन भेट दिली का तुम्हाला? मग
ही भेट कशी देतील मला? भेट नाही पाहिजे ना मला.
नाही, कोणी विचारपूस करायला, माहिती घ्यायला आले का तुमच्याजवळ?
अरे जे माहिती घेणारे होते तेच तर या वादळात फसलेले आहे. ते काय माहिती घेतील? त्यांना माहिती तर अगोदरपासूनच आहे, हे वादळ त्यांनीच घडवलेलं आहे.
तुमची तुमची मागणी आहे की पोस्टमार्टम रिपोर्ट द्यावा,
पोस्टमार्टम रिपोर्ट आता देऊ शकत नाही ना, विसरा नष्ट झालेला आहे, नष्ट झालेला आहे. FIR करा, फक्त FIR करा, बस बस.
दोषींवर कारवाई करा, अशी मागणी आहे तुमची. सांग.
माझा मुलगा साहिल गजानन पुडके, तो 11 11 12व्या महिन्यात झाला होता आहे ना?
11/12 2020.
हां, 11/12/2020 मध्ये त्याला आम्ही म्हणजे त्या दिवशी हॉस्पिटल बंद आले होते, त्याकरिता त्याला मी इरविनला घेऊन गेले. डॉक्टरांनीच मला सांगितलं होतं, गवई सरांनी, की म्हणे डॉक्टरांचा संप आहे म्हणे, त्याकरिता म्हणे सगळे हॉस्पिटल बंद आहे. त्याकरिता मी त्या मुलाला इरविनमध्ये घेऊन गेले. इरविनमध्ये गेल्याबरोबरच त्यांनी ब्लड लावून दिलं त्याला. ब्लड पहिलं त्यांची काही तपासणी नाही केली, काही रिपोर्ट नाही केले, काही नाही आणि डायरेक्ट त्याला ब्लड लावून दिलं त्यांनी. ब्लड लावल्यानंतर ते काय झालं, तो पूर्ण पिवळा आला. मग मी सरांना विचारलं, सर हा पिवळा का आला, कशामुळे आला बा म्हटलं. तर म्हणे कोण म्हणते म्हणे तुम्हाला की ब्लड दिल्यानं बाळ पिवळं येते म्हणून किंवा हे होते म्हणून पिलिया. म्या म्हटलं मी असं नाही म्हणत आहे सर की तुम्हाला ब्लड दिल्यामुळे पिलिया झाला म्हणून, मी फक्त एवढं विचारत आहे म्हटलं की सर हा पिवळा का दिसत आहे. त्यानंतर त्या सरांनी त्याची काही तपासणी वगैरे तर केलीच नाही. बस त्या दिवशी तो दिवस निघाला. दुसऱ्या दिवशी त्यांनी आणखी मला एक ब्लडची पिशवी आणायला लावली, आणखी त्यांनी ते ब्लड चढवलं. त्यानंतर त्या मुलाचा 11-12च्या सुमारामध्ये नाक फुटलं. नाक फुटल्यानंतर त्यांनी नाक घशावाला डॉक्टर बोलावला आणि कापसाच्या द्वारे त्याच्या नाकामध्ये पूर्ण कैचीनी इथपर्यंत त्याच्या नाकात कापूस ढोसला. त्यानंतर मी त्या नर्सने विचारलं, सर तुम्ही हे कधी काढा? त्या सरांनी सांगितलं की उद्या तर संडे आहे म्हणे, आपण परवा काढू. तुम्ही सांगा परवापर्यंत त्या मुलगा श्वास कुठून घेईल? तर म्हणे तोंडातून घ्यायला लावा. तोंडातून ते नाक बंद केल्यानंतर त्या मुलाचं काही वेळानंतर तोंडातून ब्लडच्या गुळण्या येणं सुरू झाल्या.
तेव्हा बाळाचं वय किती होतं?
तेव्हा 17 वर्षाचा.
17 वर्षाचा होता.
17 वर्षाचा होता.
जेव्हा मृत्यू झाला तेव्हा.
हां, मृत्यू झाला तेव्हा. तर त्यांनी मग ते केलं आणि त्यानंतर म्हणजे त्याला खूपच कसं तरी वाटायला, तो सांगायला लागला त्या नर्सला म्हणे आई त्यांना सांग ना, मला कसं तरी वाटून राहिलं ना. त्या मॅडमला म्हणे मॅडम तुमचे हात जोडतो, डॉक्टरांना बोलवा ना, मला कसं तरी वाटत आहे, वारंवार संडासला जाऊन राहिला, बाथरूमला जाऊन राहिला. आणि त्यांनी काही डॉक्टर बोलवला नाही, काही नाही. पहाटच्या 5-5:30च्या दरम्यान माझ्या मुलाचा जीव चालला गेला. ते पूर्ण ब्लड त्याचं पोटात उतरलं आणि अटॅक आल्या टाईप होऊन माझ्या मुलाचा जीव चालला गेला. नंतर त्याच्या पप्पाला, त्याच्या आधी त्यांनी नारळ पाणी पिलं, त्याच्या पप्पाला पप्पी घ्यायला लावली. मी त्याचे हातपाय दाबत होते, त्याचे पप्पा त्याच्याला मांडी घेऊन छातीशी लावून बसलेले होते आणि त्यांनी म्हटलं पप्पा यांनी माझ्यासोबत काहीतरी केलं म्हणे, मला काहीतरी इंजेक्शन दिलं म्हणून माझा जीव म्हणजे कसा तरी वाटून राहिला म्हणे. बस तेवढा म्हटलं आणि जीव सोडून दिला त्यांनी. आणि त्यानंतर त्यांनी आम्ही पोस्टमार्टमची मागणी केली तर त्यांनी आम्हाला, मी तर बेहोश पडलो होतो, मला काही होश नव्हता म्हणा, पण हे जे सांगतात की म्हणजे त्यांना म्हटलं असं आणि त्यांनी कागदावर सह्या करून घेतल्या, माझ्या मुलाला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून दिलं म्हणते आणि आम्हाला घरपर्यंत सोडून दिलं.
सोडून दिलं.
त्यानंतर 8 महिने नाही होत मुलीची MC period आला. माझ्या मुलीने जीवनामध्ये 15 वर्षाची होईपर्यंत, वैष्णवी गजानन पुडके 15 वर्षाची होईपर्यंत तिने कधी जीवनात हॉस्पिटल पाहिलं नव्हतं. फक्त MC period आल्यामुळे एक तर आम्ही ह्या सदम्यामध्ये होतो, त्या सदम्यातून निघत नाही तर 8 महिने होत नाही, तर मुलीची MC period आली. MC पिरियडसाठी आता बा आमचा मुलगा गेला म्हणून आम्ही जाणून गेलो होतो का मुलीला काही झालं नाही पाहिजे, त्याकरिता त्या मुलीला नेलं आम्ही लाईफ केअर इथे पहिले इंद्रनील ठाकरेकडे नेलं. त्यांनी म्हटलं का ताई MC period आलेला आहे, हे म्हणे काही नाही होत म्हणे, घरी राहिली तरी हिला त्रास होईल आणि हॉस्पिटलमध्ये नेलं तरी त्रास. तरी त्यांनी म्हणे एक काम करा, तुमची इच्छाच आहे, तुम्ही म्हणे अमरावतीच्या लाईफ केअर सर तिथल्या डॉक्टरांना त्यांनी फोन केला आणि तिला तिथे पाठवलं. तिथे पाठवलं तर त्यानंतर त्यांनी फोनवर ते इंद्रनील सर बोलले, पाठवून द्या म्हणे. आम्ही घेऊन गेलो. गेल्याबरोबर त्यांनी हॉस्पिटलमध्ये तिला भरती करून घेतलं आणि फोनच्याद्वारे नर्सला 1200चं औषध सांगितलं. ते औषध रात्रभर त्या नर्सा देत राहिल्या तिला. दुसऱ्या दिवशी 1:30 वाजता सर आले. 1:30 वाजता आल्यानंतर मुलगी चांगलीच होती. तिसऱ्या मजल्यावरून खाली यायची, फिरायची, नारळ पाणी प्यायची, मस्त चहा वगैरे सगळं घ्यायची माझ्यासोबत. आणि थोडंसं तिला ते पाठीमध्ये दुखणं होतं, बाकी ताप नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 1:30ला सर आले. 1:30ला आल्यानंतर मुलगी ओके होती. सर म्हणे काही नाही, म्हणजे ते थोडीशी म्हणे सदम्यात गेलेली आहे म्हणे, भाऊ वगैरे वारला त्याच्यामुळे आपण तिला काउन्सिलिंग करू म्हणे. आणि हे बस ते त्यांनी तेवढं म्हटलं, चालले गेले त्या दिवशी. तरी आम्ही माझ्या दिरानं मी आतमध्ये गेली. सर म्हटलं माझ्या मुलीला काही होणार तर नाही? सर आमच्या दिराने पण विचारलं म्हणे आमच्या मुलीला नाही नाही काही नाही होत म्हणे, मुलगी बिलकुल ओके आहे म्हणे, फक्त थोडीशी ते भावाच्या सदम्यात गेले त्यामुळे तिला हे ते झालं. त्यानंतर एकदम 25/8/2021ला त्या सरांनी बिलकुल 3:30ला आले. 3:30ला आल्यानंतर मुलगी थोडीशी म्हणजे हे करतो, सकाळीच मी उठली, तिला बाहेर फिरून आणलं, हे झोपले होते. त्यानंतर तिच्या पप्पाला उठवलं, पप्पासोबतही फिरून आली, बिस्किट खाल्ला, चहा आली, स्वामी समर्थाच्या मंदिरापर्यंत गेली. त्यानंतर मुलगी आली आणि लेटली. मग त्यांनी इंजेक्शन लावलं एकटीला, सलाईन लावून इंजेक्शन लावलं. त्यानंतर ते मुलगी कशी तरी करायला लागली. मी याला म्हटलं सर छोटू पप्पा ती कशी तरी, तर काही म्हण भारती म्हणे हिचं ब्लड कमी झालं, कमी झालं. मग सर आले 3:30ला. 3:30ला आले. बाकीचे डॉक्टर तर ज्या पहिल्या डॉक्टरने औषधं लिहून दिले तेच तिला देणं सतत चालू होतं, चालू होतं. त्यानंतर त्या सरांनी एकदम इंजेक्शन लावलं आणि मग ते त्या नर्सांनी इंजेक्शन लावलं. त्यानंतर 3:30ला डॉक्टर आले. डॉक्टर आल्यानंतर तिला तिचं ऑक्सिजन आणि BP तपासलं. चला चला आयसीयूमध्ये घेऊन चला म्हणे. मी म्हटलं सर काहून असं काय झालं म्हटलं तिला का आयसीयूमध्ये घेऊन चला? नाही नाही म्हणे, तुम्हाला काही त्याच्यातलं कळत नाही, चला म्हणे. त्या मुलीला चालत माझी मुलगी तिच्या पप्पाचा ना मामाचा हात धरून आयसीयूमध्ये गेली. आयसीयूमध्ये गेल्यानंतर त्यांनी कोणतं इंजेक्शन लावलं काय माहीत, तेवढ्या मनात तिचा मग
म्हणजे चुकीचा औषधोपचार झाल्यामुळे तुमच्या मुलीचा मृत्यू झाला.
झाला. तिला ट्रामाडोल हे 14 देण्यात आलेले आहे.
आणि ते सगळं झाल्यानंतर तिथं यायचे कारण आम्ही थांबले नाही. त्यानंतर माझ्या मुलगी वारल्यानंतर आम्ही तिचा पोस्टमार्टम मागितला आणि तो इथचा नाही, दिल्लीचा मागितला. दिल्लीचा मागितल्यानंतर यांनी काय केलं, आम्हाला म्हणे जा जा रिपोर्ट देऊन या पोलीस स्टेशनमध्ये. आम्ही रिपोर्ट द्यायला गेलो, तेवढ्या मनात माझ्या मुलीला नेऊन मुर्दा घरात टाकून दिलं. लावारिस लाश होती का? लावारिस लाश नव्हती ते. हा, हे कृत्य केल्यानंतर त्यानं पोस्टमार्टम केला तिचा, लाईव्ह पोस्टमार्टम आहे. पोस्टमार्टम झाल्यानंतर माझ्या मुलीचा पोस्टमार्टम रिझर्व ठेवला आणि तिच्या.